नमस्कार, मी श्रुतेश दीपक पाटील. मी आज माझी आई म्हणजेच सौ समता दीपक पाटील यांनी लिहिलेली प्रेम कर झाडांवर ही कविता आपणासमोर सादर करणार आहे. प्रेम कर झाडांवर खंबीरपणे जगण्यासाठी, प्रेम कर झाडांवर खंबीरपणे जगण्यासाठी, प्रेम कर पक्ष्यांवर उंच आकाशात उडण्यासाठी, प्रेम कर वेलींवर, प्रेम कर वेलींवर नाजूक भावना जपण्यासाठी, प्रेम कर फुलांवर, प्रेम कर फुलांवर सुगंध सर्वांना वाटण्यासाठी, प्रेम कर पुस्तकांवर, प्रेम कर पुस्तकांवर ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी, प्रेम कर माणसांवर, प्रेम कर माणसांवर त्याची साथ निभावण्यासाठी, प्रेम कर स्वतःवर, प्रेम कर स्वतःवर स्वतःला चांगलं बनवण्यासाठी, प्रेम कर मनावर सुंदर जग पाहण्यासाठी, सुंदर जग पाहण्यासाठी, सुंदर जग पाहण्यासाठी. धन्यवाद.